आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव दाभाडी व परिसरात जोराच्या पावसाने शेतकरी सुखावले. गत काही दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर परिसरात जोरदार पावसाची हजेरी लागली. मुसळधार पावसाने शेतजमीन तृप्त झाली असून शेतकरी वर्गाच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे. पावसाच्या तुटवड्यामुळे पेरणीबाबत संभ्रमात असलेले शेतकरी आता दिलासा व्यक्त करत आहेत. पावसामुळे ओढे, नाले, विहिरीत पाणी साचू लागल्याने खरीप हंगामाच्या आशा पुन्हा बळावल्या आहेत. गावोगावी शेतकऱ्यांनी पावसाचे स्वागत आनंदात केले असून हा पाऊस चांगला झाल्यामुळे चांगल्या प्रकारे भरघोस पीक घेऊ अशी आशा ते व्यक्त करत आहेत. अचानक झालेल्या जोरदार पावसाने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. पावसामुळे शेतजमीन ओली होऊन खरीप पिकांना उभारी मिळणार आहे. पिकांच्या उत्पादनाबाबत आता चांगल्या हंगामाची आशा वाढली आहे. लांबलेली प्रतीक्षा संपल्याने शेतकरी सुखावले आहेत. पावसामुळे परिसरात हिरवाई पसरत असून निसर्ग उजळून निघाला आहे.